मनमाड शहराला गेल्या पंचावन्न वर्षांपासूनचा पाणी टंचाईचा शाप हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड पाणी पुरवठा योजनेमुळे नष्ट होत आहे. यापुढे मनमाड शहराला चोवीस तास घराघरात भरपूर पाणी मिळणार आहे. याद्वारे मनमाड शहराची मोठी प्रगती होईल. घराघरात पाणी येऊन उद्योग वाढतील, बेरोजगारी दूर होऊन संपन्नता येईल आणि सर्व क्षेत्रात समृद्ध आणि विकसित होईल, असं प्रतिपादन ख्यातनाम शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी केलंय. पंडित मिश्रा यांच्या हस्ते सोमवारी सकाळी मनमाड लासलगाव रोडवर भारतनगर येथील नव्या पाणीपुरवठा योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्रात करंजवण येथून घेण्यात आलेल्या पाण्याचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेअंतर्गत भव्य जलपूजनाचा कार्यक्रम अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. हर हर महादेव, भोलेश्वर भोलेनाथ भगवान की जयच्या घोषणांनी व वेदमंत्रांच्या मंत्रोच्चारात भव्य जलपूजन सोहळा संपन्न झाला. शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. सुमारे साडेसहाशे कोटी रुपये खर्चाच्या पंच्याऐंशी किलोमीटर अंतराची करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजना आता पूर्णत्वास आली आहे. या अंतर्गत करंजवण येथून सोडण्यात आलेलं पाणी भारत नगर येथील नव्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पोहोचल्यानंतर पंडित मिश्रा यांच्या हस्ते त्याचं जलपूजन करण्यात आले. याबद्दल आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांचे आपण अभिनंदन करून शुभेच्छा देत असल्याचं पंडित मिश्रा यांनी सांगितलंय. मनमाडसाठी सुमारे साडेसहाशे कोटी रुपये खर्चाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेअंतर्गत मनमाड नजीक भारतनगर येथे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आलं आहे. यावेळी शहर व परिसरातून हजारो नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्रोच्चारात पंडित मिश्राजी यांनी जलपूजन केलं. या ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव आणि जल्लोष साजरा करण्यात आला. अशा अभूतपूर्व वातावरणात प्रदीप मिश्रा यांचे भारतनगर येथील जलशुद्धीकरण केंद्रावर आगमन झाले. करंजवण येथून सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर पर्यंतच्या पाईपलाईनद्वारा हे पाणी फिल्टर हाऊसमध्ये दाखल झाले. काही दिवसातच करंजवणचं पाणी शहरातील घराघरात चोवीस तास पुरवले जाईल, अशी माहिती आमदार सुहास अण्णा कांदे यांनी यावेळी पत्रकारांना दिली आहे. करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेचे जलपूजन पंडित मिश्रा यांच्या हस्ते झाले असून यापुढेही कधी मनमाडकरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवणार नाही, असा विश्वासही आमदार कांदे यांनी यावेळी व्यक्त केलाय. हा दिवस मनमाडकर यांच्या भाग्याचा आणि ऐतिहासिक असल्याचा पुनरुच्चार पंडित मिश्रा यांनी यावेळी बोलताना केला आहे.
आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेत योजना आकारात आली. आमदार झाल्यानंतर मनमाड शहराचा पाणी प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन आमदार कांदे यांनी दिलं होतं. हा दिलेला शब्द अखेर पूर्ण झाला. वर्षानुवर्ष प्रलंबित असणारा मनमाडकरांचा प्रा पाणी प्रश्न करंजवण मनमाड पाणीपुरवठ्याच्या पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून सोडवण्यात आला आहे. आज सोमवारी प्रदोष आणि महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पंडित मिश्रा यांच्या हस्ते त्याचं जलपूजन करण्यात आलं. या योजनेअंतर्गत भारत मनमाड नजीक भारतनगर येथे भव्य असे अत्याधुनिक जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आले. या फिल्ट्रेशन प्लांट केंद्र उभारण्यात आले आहे. या फिल्ट्रेशन प्लांटमधून पाणी शुद्धीकरण होऊन संपूर्ण मनमाड शहराला पाणीपुरवठा केला जाईल. तसेच टी एस एल अलार्म येथे बसवण्यात आले आहेत. करंजवण मनमाड पाणीपुरवठा योजनेसाठी करंजवण ते रतनगड नऊशे एम एमची पाईपलाईन तर रतनगड ते मनमाड यासाठी आठशे मिलीमीटरची पाईपलाईन विस्तारित करण्यात आली आहे. पाणी योजनेचे जलपूजन झाल्याबद्दल नागरिकांतून समाधान व्यक्त केलं जात आहे. या कार्यक्रमाला मनमाड शहर व परिसरातील नागरिक तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनमाड नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी शेषराव चौधरी, युवासेना जिल्हाप्रमुख फरहान ददा खान, माजी नगराध्यक्ष साईनाथ गडगे, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ पगारे, ज्येष्ठ नेते अल्ताफ खान, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ आहिरे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, वाल्मिका पांधळे, व्यापारी महासंघ अध्यक्ष राजाभाऊ पारीख आदींसह शिवसेना, भाजप, रिपाईचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.